नव, अरे मराठी माणसाला जिथं जाईल तिथं कमी समजा लागले ते. मराठी बिग बॉस आणला, मराठी बिग बॉस रितेश भाऊ. अहो 100 दिवसाचं होतं, 70 दिवसावर कसं काय आलं ह्याचं काय कोड आपल्याला सुटलेलं नाही. त्यात तुम्ही बी कणी मागच्या आठवड्यात आम्हाला दिसल्याला नाही का? मराठी माणूस कुठेतरी कणी हरवल्या का वाटलाय, तरी बी आमचं डीपी कणी नॉमिनेशन मध्ये आले. नॉमिनेशन माऊली, सुट्टी देऊ नका. डीपी ला कणी कचकटून कणी मतदान करा, सुट्टी द्यायची नाही. भले मग कणी काय व्हायचं होऊन दे, जग इकडे तिकडे होऊन दे, करा. आपला भागातला माणूस आहे, मराठी माणूस आहे, तुम्हाला आवडतंय त्याने मतदान करा. डीपी सुरजा करा मतदान, मराठी माणूस पुढे जाऊन द्यायला. मला असं काय नाही की दुसरं कोणी न्यायला नको बघा ते. वय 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 वय, नवा नवा नवा, थांबा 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 थांबा. व्हिडिओ बघितला का नाही? एवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा. आपलं व्हिडिओ हसत असणार आहेत, गावठी गावरान कायम हसायचं. हसल्यावर कनी आयुष्य वाढते. हसा, हसत राहा, सबस्क्राईब करा, आजूबाजूच्या सांगा. होय, कळकळीची विनंती आहे बघा, करा तेवढं माऊली, करा करा करा. वा वा, रामकृष्ण.